मी नाही, ही सोलावाय बोलली. <laughs> असली ब सोलावाय झाली तुला. हो, सोलावायची तू <laughs> जेट आली.
बघ, बरं वाटलं माणूस की आहे म्हणून.
अस- <laughs> हो हो. तर पाणी आला लय हसवला ना.
पाहुणे आले तुमच्याकडे, काही समजते का तुम्हाला? आम्हाला प्यायला पाणी
काली मेहंदी
अस्वल
पण नाही.
हसवले, काली मेहंदी लावली भुयाना तिने.
तुझ्या आता मी जाम.
गाईस, तर मी तुम्हाला आता काहीतरी दाखवणार आहे.
नुसतं केली हो केली का?
केल्या व केली खाता नुसती केली खाल्ल्यानं कुठे टकल्या बा आम्ही इकडं बघ.
या बाबा बाबा समजत हे मराठी, तुमको मराठी समजता?
<laughs> नाही.
गल्ली बोळ बघ ना, हे
तू काय आंघोळ केलीस का नाही केली?
झोप नाही झाली.
का नवऱ्याचा सिंदूर बी नाही करलास? So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईज, काल आपल्या गाण्याचा शूट झाला, जबरदस्त झाला. सॉन्ग सुद्धा खूप भारी आहे. फक्त आणि फक्त आता आपल्या आपल्या पब्लिकचा प्रेम पाहिजे आणि जेवढ्या पण बहीण भावाचा जो नाता आहे त्या नात्याच्या मला फक्त आणि फक्त रील्स पाहिजेत बस, बाकी काय नाही. आज सुद्धा आपला शूट आहे वल गावामध्ये आणि तिथे जाणार आहे आपण आता शूटला. आज आपण बोला चला मॅक असतो आपल्यासोबत, तर चला बोला घेऊ आज मॅकला आपल्या गाण्यामध्ये, मस्त देतो चान्स एक एकदम कडक. आज मॅकची आणि सॅमीची जोडी तुम्हाला गाण्यामध्ये बघायला भेटणार आहे. तसेच आपले कोरो कोरिओग्राफी सुद्धा करणार आहेत आपले उमेश कोहली. आणि आज अभिलाषा माझ्यासोबत आहे, rutika shelar सुद्धा आहे, मॅक आहे. आणि हा जो सॉन्ग येणार आहे हा DJ Umesh या यूट्यूब चॅनलवरती येणार आहे. आणि आपले लाडकी सिंगर Prashant Bhoir याने सॉन्ग गायलेलं आहे. सॉन्ग खूप भारी आहे, बहीण भावाचाच आहे, जबरदस्त आहे सॉन्ग, बघा तुम्ही. तर चला गाईच, जिमला जातो, त्यामुळे जास्त काही मला हात मोबाईल पकडायला जमत नाही, जाम बेकार हात दुखतं, म्हणजे बोलू पण शकत नाही एवढा हात दुखतं. तर चला आता मॅक्सचा फोन आलाय, आता मी त्याला घेतो मानपाड्यावर. मला तर असं वाटतं तो मानपाड्याला थांबला म्हणून त्यांनी मला फोन केला. आणि मी इथे थांबलो रुनवलच्या इथे. बघा हा रुनवल सिटी आहे आणि त्या साईडला पलाव सिटी आणि इथे मेट्रोचा काम चालू आहे. तर चला आता जाऊ आपण मॅकला घेऊ. चला गाईज, सीएनजी वगैरे भरून झाला, त्याच्यानंतर आपण आता ब्लॉग चालू करतोय. म्हणजे आठवण राहत नाही ना बोलण्या बोलण्यामध्ये. मॅक भाऊला आज घेतले आपल्या सोबत.
बरोबर आहे. जर का भेटल्यावर आमचा पहिला बोलणंच चालू होतं, <laughs> कसं काय करायचा, नंतर लक्षात अरे ब्लॉग बी घ्यायचा ना.
हा, कसा काय करायचा. आणि आपली जोडी बघा, आई बाबा इटू
श्याम सर,
हा हा आता
माऊली.
श्याम सर,
सॅमीचे सेकंड गाणं आता आम्ही करतोय आणि सॅमीने सेकंड टाइम आम्हाला ची आमची निवड केली त्यांनी की
हा
हा,
नेक्स्ट टाइम पण आम्हाला तुम्हीच पाहिजे. पण त्याच्या शब्दाचा मान ठेवून आम्ही
बरोबर आहे.
कारण की वहिनी लय भारी ऍक्टिंग करते. ते दिवशी बघला जावयाला दनादन इग्नोर करीत होती. हम्म, हम्म.
<laughs>
<laughs> बरोबर ना? तर हा, तर चला गाईच, असून दे, मस्तपैकी जोडी आहे.
हो, शिकवलं तसं केलं आता काय.
आणि श्याम सर पण लय पहिल्यापासून मेहनत करत आल्यात, अजून पण
लय लय टीव्हीच टीव्ही ते कॅशिडी होते ना, कॅशिडी म्हणजे मी तर चड्डी होतो आमच्याकडे शूटला यायचे श्याम सर, तेव्हापासून बघतो मी. <laughs>
नाही, लय लहानपासून म्हणजे लय लय मेहनत केली. आम्ही तर आऊस आऊस होतो तेव्हा सरांकडे डान्स क्लासला जायचो. चला अजूनपर्यंत आम्ही साथ सोडली नाही, तशीच आहे. तर चला आता जाऊ आपण शूटला वल गावामध्ये. चला गाईस, तर आता थार आलेली आहे. आणि हे एवढा टाइम लागतो का?
अरे सापडत नव्हता लोकेशन.
डेंजर आहे ना रस्ता.
मग गल्ली बोळ बघ ना हे.
तू काय आंघोळ केलीस का नाही केली?
झोप नाही झाली. तीनला झोपले.
का नवऱ्याचा सिंदूर बी नाही करलास? <laughs> ती ती नेपाली नाही का?
मेरे काय नेपाली ना बघ बसली गाडीत.
हा, ते तिने ती काली मेहंदी करली का नाही? काली मेहंदी ती डोल्यांची इच्छी, ती काली मेहंदीत लावले का नाही? खरी बोल. हा, काली मेहंदी गाईस, काली मेहंदी लावून आली ती काली मेहंदी.
कलर ऐक ना, तिथं पिशवी असेल मग.
गाईस, तर मला एवढी झोप येते ना, बेकार झोप येते.
साधे नवरा बायको आहे आपण. अँगल चेंज केला ना म्हणून तर त्यांनी स्टोरी चेंज केली ना, तर मला वेगळे कपडे होते.
आणि यावेळी दोघाही बघा कसे केलेले आहेत. अरे काय सांगू भैया, असं कसं तुम्ही ब्लॅक ब्लॅक
अरे जागे आम्हाला बहीण भाऊचा रोल होता, अचानक मध्ये काही नवरा बायकोचा रोल बनवतो. उमेश हॉर्न वाजवतोय.
जा मग आता नवरा बायको. ही अस्वल पण जा
पाणी आणाय, पाणी आणायला.
पाणी आणाले अस्वलला ना.
अरे पाहुणे आले तुमच्याकडे, काही समजते का तुम्हाला? आम्हाला
काली मेहंदी
आम्ही पा- पाहुणे
प्यायला पाणी
अस्वल
आल्यावर
पण नाही.
अस्वल काली मेहंदी लावली भुयाना तिने.
फ्रेश पाणी. सॅमी
तुझ्या आता मी जाम जोरात टेकी ना.
ओय ओय, आमच्या गावात पाणी
टेकीन काय टेकशील नेपालीन
यावंच लागत.
पाहुण्यांना फ्रेश पाणी पाजतो आम्ही,
नेपालीन.
हा, विहिरीचं
कळलं का? हा, मग आता
हा,
कळतं का तुला काय?
पाणी आणायला चालले. आता तुम्ही बसा इथं दहा मिनिटं.
काली बिंदी काली बिंदी घालून आले मी.
ते तावीज गावा घातली तुम्ही?
का ओ बघितला लोका सिक्रेट आहे कसा कोणी
आता नजर लागणार.
हो, वाचून राव तू बिन.
पागल चांगला, आपल्याला टेन्शन नाही काही कोणता.
यांनी बी घेतली आहे तावीज, मिनी बी घेतली बाबा. चला गाईस, सर शूट चालू झालेला आहे आताच. गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती. आणि आमच्या शूट मध्ये बघा दोन कलाकार भेटलेत आम्हाला. ए डीजे उमेश, कुठून भेटली तुला दोन माणसं? पिशवी कुठे गेली आपली? शिंगा कुठे आहेत?
नेली तो आलेला भैया इथं उभं राहिला.
हा ना, नेले का त्यांनी?
नेली हो.
ओके ओके, तुम्ही इथले हेच गावातले का?
हो, हेच गावातले, वलगावातले.
ओके, वल गावातले ना. चला तर गाईस आता आपण चाललोय.
तर तुम्हाला मोबाईल वर बघताच बरं वाटलं, माणूस की आहे म्हणजे.
अस- <laughs> हो हो. तर चला गाईच, बाबू ए बाबू इकडे बघ रे, ब ए ब चाललो आम्ही. टाटा कर ब, ब टाटा कर ब, तुला सांगता ब, काही ना लक्ष नाही दे वाटतं ब. तर चला जाऊ आपण. अरे भाई, ह्यो आपला फॅन आहे का? कुठला तू? हेच गावचा का? शालेन चालता का? गेलता ना. तर गाई चला, गेली होती वराला तल्याला सय कंबलाला, डोप डोप पाण्याच्या चिखला निशा गेली पाण्याला. <laughs> वाट हा
ते रडू नको बाळा.
रडू नको बाला. उमेश
सर उमेश, अरे उमेश कॅरेक्टर मध्ये आहे.
हे शांतो शांतू,
शूट असताना त्याला काही बोलायचं नाही, कळतंय का?
लढू नको बाला, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते क पाण्याला जाते, पाणी घेऊन मी येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन मी येते.
पाणी घेती
मानाला लचक भरली, माझ्या लचक भरली.
सही रे. तू गायक का ना झालास?
हा अरे मी गायक झालो असतो तर रानू मंडल माझ्या समोर फेल फेल झाली असती ना.
ढिंचॅक पूजा.
हा चला ढिंचक पूजा सारखा डान्स करून दाखवा एकदा.
गाडी मैंने ले ली असं गाणी लावलं.
हा गाडी मेने पण ये हसवल कोणी आणली त्या सांगा.
मैंने ले ली. काम तो कट झाला आता, काही नाही. कट होशील तू, कट होशील.
ए, नाही नाही, कट होशील कट होशील कट होशील, मारो मत मारो मत.
अरे मग कोण माहित आहे का?
हा हा how much how much शिशा.
How much, how much Thai massage,
ए एकदा तुमचा नमस्कार का छो नमस्कार.
how much.
ए तुमचा नमस्कार कसा करतोस तुम्ही सांगशो
तिला मराठी नाही समजत. हे मराठी, तुमको मराठी समजता?
नाही.
हे हे दोन वर्ड शिकवले आम्ही कुत्रा.
गाईच यांना ना शूटला बोलवता मी, पण यावी काय करताना माहिती का शूटला येत नाही, फक्त रील बनवायचा काम करताना रील बनवायचा. हे बा इकडं एक एकीकडे फोटोशूट चालू आहे, एकीकडे रील्स चालू का नको चालू. अरे मागे वागले पराल बिराल काय रे, टाटा बिटा करायचा नाही, कट करीन सगळं बघ तुझा आता.
काय करू मग?
काल आलीच नाही.
हॅलो गाईज, सॉरी दादा, काल
सॉरी दादा, मी आलो नाही बोलून, पण मी बोलले तरी मी आली नाही, कारण या मी तयारी केली पण या निघल्या नाही.
हा.
मी याला रात्री बारा वाजेपर्यंत कॉल करत
हिने कॅन्सल केलं.
हा आता इको गाडी कशी आज घेऊन आले तशी इको नव्हती काल आणता येत.
बघा, मी
नाही ना, घरात आमचं कोण नव्हतं म्हणून.
हा घरान कोण नव्हता. हा काय तुम्ही रे, काय तुम्ही काल न यांचे चाव, यांचे यांचे चाव, यांचे चाव, हा यांचे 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 चाव, कारण की यावी काल आली नाही, यांचे चाव.
अ, इथे ये ना, मी इथे बघ.
नाही, तुम्हाला बघून बघता ना आम्हाला
नाही नाही यांना यांना ना यांना ना. हा मी पाहुणा हो ना. हा, हि- हिच्याकडे बघून भूक, हिच्याकडे बघून भूक. ती बघ तुला घाबरून मांजर पण चालली बघ आतमध्ये, ती बघ बघ बघ. काढा काढा फोटो बिटो काढा, व्हिडिओ व्हिडिओ काढा. Hi guys, hello guys.
hello guys,
आता आम्ही आल्या वल्ला, कारण की वल जवळ म्हणून आम्ही आलो काल नाही आला.
आजचा लुक हा केलाय, आज आदर्शन जरा लांबच होता आम्हाला.
कसा बंगला होता कालचा?
एक नंबर, कडक.
कडक ना? <laughs> कालचा बंगला कसा होता? शूट पण बघ कसा शूट.
दादाने लुक पण नाही दाखवला त्याचा कालचा.
कोणचा माझा?
हा
नॉर्मलच होतो.
तुला मी बोलवलेला ना.
ए,
चला गाईच, आपण आलोय.
हा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हा, बोलायला द्या माझे एक मिनिट.
थांबा. काय रे बाबू, व्हिडिओ कॉलवर कसा बोलतोस माझ्याशी?
मला म्हणजे ना दादा.
हाय कर हाय.
हा, व्हिडिओ कॉलवर कसा बोलतो?
वन इकडे बघ.
मग आता का नाही बोलत तू?
हाय कर हाय.
बोल आता काहीतरी बोल लवकर. हाय तरी कर लवकर, हाय कर.
सांग खाऊ घ्या.
नाही बोलस. आणि बघ नुसती जोर घेतले चिप्सवर.
चला.
दादा बोलतो बिग फॅन आहो तुझा अंगते. <laughs> तुमचं घर कुठं मा?
आता मग तसंच आमच्या घरा
आम्ही पण आम्ही पण
हा आता नको बाबा, माझा शूट आहे ना अबू.
आमच्या नाही तसंच राहतो.
शूट झाल्यावर जाऊ, शूट झाल्यावर जाऊ आपण.
दहा मिनिटात, दहा मिनिटात.
काय बोलता मा, कसा आवाज ओळखला?
तीनशे सॉरी.
तुमचे रील्स आम्ही रोज बघतो ना, आवाज आम्ही ओळखतो.
हा <laughs> हा ना,
नाही, तुमचं रोजचं गाणे बघता म्हणून आम्हाला माहित आहे.
हे बघ कोणाला बेटा, हे बघ काय बोलत नाही ते बघ कोणाला बघ.
तो बघ ना आता काही बोलत नाही. ए बोल,
बोल काय कोण आहे, नाही बोलत ना?
नाही बोलायचा.
सेलिब्रिटीला बोल असं मोको बाबा वापस नाही मिळत.
काय
बोल लवकर बोल, बोल ना काहीतरी बोल.
बोल. एक तर तुम्ही नाही, एक तर विनायक माने.
हा
बस जावई रुसले गो, नाही तर तुमचं गाणे,
हा <laughs>
हा, मी तुमचाच लावतो रोजचा.
तो तुमचा गाणे, तो देवीचा गाणे तोय.
हा साजनी बाया भुकल्या.
हा साजनी बाय तोय.
हा.
तो गाणी पटते तुला?
हो आवडते ना गाणी तुला? बोल त्यांच्याशी.
नाही बोलत तो. कोणाचा मुलगा?
माझं
तुमचा आहे? <laughs> काय रे,
दादा, तुमचं गाणे पण भारी आहे, सात बारा
कसा गाणी सात बारा भारी आहे ना?
भारी आहे.
मस्त सातबारा.
पहिले अख्खा दिवस किती चार पाच वेळा ऐकायचा एकच गाणं.
आता गणपती. हा ना, मग आता येऊ का आता काल शूट झाले गणपतीचा.
मग आम्ही पण तसं आता.
तो बाबू ऐकशील ना आता गणपतीचा गाणी?
ऐकशील ना गणपती गाणी?
ऐकशील ना?
ऐकायचं ना?
आम्हाला शंभर लागते.
हा ग.
ए सॅमी लागते तो दादा त्यांचा बघितला छोटा दादा रुपांश कशा त्या दिवशी बघली रील्स आपण, कशा आम्हाला हात लावतोय ना तो, किती घाबरते ना, कशा बोलते तो, बोलतो कशा, लई भारी लई भारी.
<laughs> हा. रुपांश <laughs> बोलत नाही तू आज, शांत झाले तो बघतच राहिले तो.
नाही चार चार वाजता होते ना.
चला गाईस, तर आता मस्तपैकी आपल्याला बघा दूध आणि हळद आणले.
हो करता ना आता
दूध आणि हळद, हळदीचं दूध.
हळदीचा दूध.
ए लॉकडाऊन मध्ये मी पण प्यायचो का हळदीचं दूध, पण आता ते
मग आता अर्जंट मध्ये हे केलं ना सगळं
तर काय मी मी पहिला मोठा काय फॅन आहे.
ऑश टाकायला लागतं ना त्याच्यामुळं. लय मोठा फॅन बाईला लय मजा आली ब्लॉग मध्ये घेतले ते. आता किती दिवस बघशील घरा घरा सांग ब्लॉग?
मग पक्की मजा आले.
काय बोलू?
लगातार एक दोन महिने असंच बघेन मी रोजचा.
ब्लॉग बनवू.
<laughs> म्हणजे तू स्वतःला तुझा तू बघत राहशील ब्लॉग मध्ये.
नाही, तुला पण सकाळ दुपार रात.
<laughs> तर चला गाईच, अजून दोन छोटी पोरं आल्या, तर त्यांची काय इच्छा क
हो हो हो.
टीव्ही नाही माझा.
आम्हाला आम्हाला टीव्ही नेवासा, टीव्ही नेवासा.
त्यांना घे.
तर चला गाई, यांना टीव्ही नेवासा, तर त्यांना आता आपण नाव गाव सगळं विचारू, शाळेत कुठं जाताना सगळं विचारता का त्यांना. मला नाव काय तुझा?
श्लोक.
अं, पप्पाचं नाव?
महेंद्र.
राहायला कुठे आहेस? राहायला कुठे?
वल्ला वल्ला राहतो तू.
नीट टाकतील ना त्यावेळी.
अं, शाळेत कुठे जातो मग?
Holy Mary Holy Mary convent school.
कुठे आली ती? कुठे पण?
Convent primary school.
पण कुठे एरियात कोणते?
राणाला.
रानाला. भाई रानाला जातो तुम्ही चालन साक. मग काय तुम्ही ब्लॉग बघता का माझं?
हो.
अजून काय बघता? व्हिडिओ बघता?
हा.
कशा असतान मस्त.
हा.
मग तुम्ही केव्हापासून चालू कराल व्हिडिओ बनवायला? पप्पा पप्पा मम्मी सांगेल तेव्हा.
मोठा होत्यावर.
अरे मोठा आता का आमचा रुपांश का छोटा आहे, मोठा आहे तो कसा बनवत?
स्वतःचा मोबाईल बनवतो तुला.
हा
बेंगो तिकडे का राचीकडे
ते बघ, ए मम्मी आली बघ. मम्मीशी पण नाही बोलत तू
नाही नाही बोलत तो.
काय रे?
त्याची झोपमोड झाली ना.
हम्म लय शांत पण
लय शांत नाही, लय मस्त आहे तो, भारी हो, जाम मस्त त्याच्या अंगात.
लय मस्त आहे ग. ए ये चल ये आपण फोटो काढूया.
या याला फोटो काढायला घ्या, थोडासा घ्या.
ये लवकर चल फोटो काढूया आपण.
झोप बघा, झोप बघा केवढी आली झोप बघा. घ्या दूध घ्या.
कान गोष्टी चालल्या
चौकशा चौकशा.
चौकाच्या चालू आहेत की. चला गाईज, तर आता आपण आहे ना इथे बसलेलो टाइमपास टाइमपास असाच बोला, गप्पा गोष्टी चालू आहेत. ते बोलते आज ब्लॉग नाही बनवला काय? बरं थांब, बरी आठवण दिली तुम्ही. तर बघ आमचा भाऊजान उत्ता झोपतोय.
झोप आली त्यांना.
काल शूटला किती वाजला आपल्याला? रात्री पा सर्व पसारा काटवला लगेच सकाळचे तर उमेशनी आठ वाजता शूट बारा एक वाजता चालू केले.
हो मन साडेआठ वाजता फोन केली. मी जिम कर जिम मध्ये होतो, निघलं कर ह्याचे मुला मिनी ना तीन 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 चार चार सेट मरलं, पंधरा पंधराच मरलं ना निघलो लगेच.
मग शूटवर आलो लवकर, पण शूट चालू झाला एक वाजता. जेवलो आता साडेचारला.
त्यांचं डोलं पण सुजले.
डोलं म्हणजे कंटिन्यू शूट करता.
मग
उद्या पण शूट आहे माझा, परवा रक्षाबंधन, रविवारी शूट आहे, सो सोमवारी शूट आहे, मंगळवारी शूट आहे.
आम्हाला सांगता रोज रोज या. आम्हाला सांगता रोज रोज या.
मग येले तर कदला एक चांगला हीच एक आठवण राहते.
रोजे रोजे चांगला उलटा.
मेला तो जेला.
आठवण पण. आणि दुसरं गोष्ट म्हणजे आप हा कायमस्वरूपी दिसणार.
कायमस्वरूपी दिसणार तुम्ही तुम्ही युट्यूबला.
हा युट्यूबला दिसणार.
आता बरेचशी गोष्ट निघून गेलेल्या आहेत, जीव माणसाने.
जेव्हा पण माणूस जातो तेव्हा आठवण येते ना त्याला.
मग आता आज तू माझ्यासोबत बोलतस, हसतस, चला गाण्यांना
हा बरोबर.
नाही, जावाचं नाही मला लगेच.
नाचली नाही म्हणजे तसा नाही, तसा नाही म्हणजे सांगता माणसाचा
हो, तसा विषय नाही.
मेमरीज नाही एवढ्या लवकर नाही जाशील काय बोलल्या.
कधी कधी येईल. पण हे आपले ब्लॉग मध्ये कशी आपली एक मेमरीज राहते ना, अरे हा ही बघ नाचत होती बघ, मग असं वाटतं ना समोर त्याला बघता, अरे समोरचा माणूस बघ अजून पण आपल्या डोळ्यासमोर दिसतंय.
हा ना,
मग बघ आमचा भावजा बघ कसा आठवणी असं
गेले ते दिवस राहिले ते आठवणी.
असं नको, कुठे चालले?
असतं. जाऊ नको कुठं तू, नाच आता.
नाचत आहेच.
मग अजून लीडला बोलते बाबा, माझा शब्द खरा झाला वाटतं, माझ्या शब्दाला तोडत ना.
मला वाटेल मग मी नाचतच होते ना. हो, तुम्ही बोललेले ना. हम्म.
हिला आता जसं इथं या बोललो बरं कुठला तरी गाणी आला ना तुला लीडला येत आहे का बरं मी बघ लीड लीडलाच भेटली बघ.
आता घेतला ना तुम्ही बोललो म्हणून.
अरे अजून बरेच गाणी करायचं ना.
अरे आमची सुरुवात आहे.
अरे आपल्या मनात पाप नसतं माणसं बरोबर.
या ये बात म्हणताय, सही आहे सही आहे.
पाप असलं का मग पुढे जायला.
अरे बाप्पा तर दाखव पहिला.
अरे हो, काल दाखवलं माझ्या बाप्पाला काल.
काल मग
हा चला गाईज, हा इथे आमचा गणपती बाप्पा आहे. यांचे घरात वाटते ना, नाही यांचे घरा कोणतरी वाटतं क्रिकेट खेळते, नुसत्या ट्रॉफ्यात दिसतात.
नाही तर आम्ही पत्ती खेळतो.
हे बघ नुसत्या ट्रॉफ्या. हा छत्रपती शिवाजी महाराज आहे तिथे आपले.
होय, इकडे ऐक ना. ऐ, यांची घरा मी मगाशी ना वॉशरूमला गेलो तिकडं, तू गेलतास का खाली?
न- खाली
तिकडे गेलो ना, ते असं स्विमिंग पूल सारखा छोटा बाथ आहे, असा आंघोळ करतो ना, आंघोळ तो, तर त्यांनी मासा भरले.
मुलांना असेल,
का?
पोरांना गेला असेल ना ते पोरं.
इंग्लिश इंग्लिश मोठा मासा.
हा अरे मी चाललेलो आता, थांब मी येतो जाऊन बघू. चला गाईस, यावी पण आज आल्यान, अं, पण बरा वाटला. ही नवीन आहे ग्रुपमध्ये आपले आणि आधीचीच हाव, पण बाई बाकी द्यावी मला दमोला रील्स काढू काढून तुम्ही मग. हा यावेळी रील्स काढून दमोला मला. तर आता आम्ही उमेदाची भेट घेऊ.
ए चल समी,
उमेदा कसं काय आहे सगळा अरेंज कशी केली तुम्ही आता?
आता मी काहीच बोलणार नाही, फक्त शूट होऊ दे, शूट नंतर आपण बोलूया. तू त्यांच्याशी बोलू शकतो.
ओके, आता ही लेडला बोलतो माझ्यासोबत.
हा ए चल, हिचा शॉट घे, चल.
हा हिचा घेऊन टाका चला. बाकी तुम्हाला काही पाहिजे का वडापाव समोसा पाव खाल्ला? नमस्कार. हा तर अ, हो सेलिब्रिटी, हो सेलिब्रिटी, हाय गाईज बोल, हाय गाईज. माझा नवीन गाणी येलता, मी सिंगर बनलेलो, पण अचानक मला अ, थोडासा गळ्याचा प्रॉब्लेम आल्यामुळे मी जास्त काही गाऊ शकत नाही. मी रानू मंडल बनणार होतो, पण रानू मंडल भाल झाला, त्यामुळे आम्ही विषय संपवला. हा हा आता माझी मम्मी झाली आहे, बरोबर आहे. तर चला आपले महाराष्ट्राचे लाडके प्रशांतजी, प्रशांतजी साहेब, आदर्शजी शिंदे यांचे शिष्य, आनंद शिंदे यांचे शिष्य, बरोबर.
आनंद शिंदे.
काय बोलता तुम्ही?
काय नाही, आता तुमचं चालू आहे ऍक्टिंग वगैरे तिकडे.
आमचं ऍक्टिंग चालू आहे. आहे ना?
एना बेला एना बेला
या ना नाव आहे माझं, तुम्ही आहे ना काय बोलता? आहे ना माझं. हा ते बू हो, तुमचं काम झालं, तुझं काम बाकी आहे.
झाला ना आमचं काम झाला ना.
माझा
हो. ओ my गो.
फोकस आहे आमचे, फोकस आहे.
हा
तू बोल ना भाई, मी कसा बोलू त्याला? हो का?
तो सगळं तुलाच वाटतं.
काय किती वर्ष होली तुम्हाला?
वय किती दिली? वय
किती वर्ष?
किती वाजले ना? <laughs> आता वाजल्यान बारा, चला आरत्या करा ना आला माझे गवळ्याचे अंगण वारा. तुला वय किती दिली? वय वया वया किती दिली? वया किती दिली?
पन्नास साठ. हा आपण बर्थडे करू ना, डायरेक्ट केक कापू. हॅपी बर्थडे टू you. ब माहित नाही बघ, माहित नाही. सोलावर नाही. ही बाय, ही ही काकी का बोलली माहित आहे का? सोलावाय बोलतो, बोला सोला. ही ही बोलली, ही मी नाही, ही सोलावाय बोलली. <laughs> असली ब सोलावाय झाले तुला. हो सोलावायची तू <laughs> गेट आली. <laughs> एक नंबर काम केलं. ए बोला सोलावाय झाले बाई. अभिलाषा बला सोलावाय बघा. ब बला पोर जाते ब, तुला पोर येते, ही पोर येतो तुला. हा हे येते ना बोला पोर. एक पती का दोन? <laughs> तुला दोन पोरं आहेत असं आहे काय? तीन पोरी आहेत. मला वाटलं या ना दोघी ना दोन वर बघायचं का. हा चला आता तुम्ही काय बोलता, काय म्हणणं आहे तुमचा?
आम्हाला गार्डन घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आमची इच्छा होती ती पूर्ण झाली. गणपती चरणी पाय.
अरे वा, गणपती बाप्पा
माझी तर तेवढी मोरया. माझी तर इच्छा होतीच काही फेऱ्यांच्या गाण्यात मला जायचंच आहे.
झाली इच्छा पूर्ण.
भले दोन शर्ट दाखवा का चार शर्ट मध्ये दाखवा, पण आम्हाला दाखवा, एवढी माझी इच्छा आहे.
बरं झालं
बस बरोबर.
बाबा. गाई जाम हसलो, जाम हसलो. आवरा हसवला का छाती बाई कान मरली. इकडे बघ ना, आपण कसं करतो आली न टांगण ना, आली न टांगण.
गाली नोटांगण,
बाई उलटीच फिरायला लागली. हे बरं भावरा कुठला फिरता घर.
खालीमला टांगण दोनदा घेतला यांनी.
गाली नोटांगण ना.
हो मग दोनदा होते ना. आपण कसं फिरतो, मी कुठून फिरतो असंच ना.
हा बरोबर.
बाई कर केलं बघितली तिने. गाईस तर मी तुम्हाला आता काहीतरी दाखवणार आहे.
नुसतं केली हो केली का?
केल्या व केली खाता नुसती केली खाल्यांना कुठे टकल्या बा आम्ही. इकडं बघ
हे किती केली गेली?
या बाबा बाबा.
रास खाली यो पण ज्या का न घे जे एक जे आता यो खाऊन टाक.
नको नको, लय लय खाली मी, नको.
ए भारी उलटी फिरवत यावी मोदक नुसतं सगळं सगळं संपवलं.
मोदक बिदक खपवलं.
चुकून फिरले उलटी. हे गरम ब्लॉग बघला का? बघला हा का? का बोललो होती मग मम्मी?
हे शिव
हा हम्म खराब आहे ना, टाकून दे, टाकून दे, किडी पडतील, टाकून दे इथे.
केला बघ.
हे बघ डस्टबिन आहे इथे, डस्टबिन.
एवढी सांगते काय, तुम्ही डझन भर खाली असेल.
एवढी खाल्या मी पाच सहा खाली नाही, मी रोज खातो ना.
आम्हीच खाल्ला.
नाही का?